बापू, तुमच्याशी गप्पा मारता मारता मराठी तमाशा परंपरेमध्ये तुमचं योगदान किती आहे हे आता महाराष्ट्राला समजू लागलंय. आणि खरोखर तुम्ही तुमच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये अनेक काही गोष्टी पथ्य पाळली. ह्याचं कारण असं की तुम्ही खरोखर कुणाचं काही बुडवलेलं नाही आहे किंवा कुठल्या कलावंताला तमाशा फड काढल्यानंतर त्याचं काही पैसे दिले नाहीत असं झालं नाही. त्यामुळे तुम्हाला आता उत्तर आयुष्य तुमचं खूप सुंदर आहे, मुलं तुम्हाला चांगली सांभाळतात.
होय.
आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या जे अंगभूत गुण आहे तो म्हणजे कलेचा, तमाशा कलेचा तो कसा निर्माण झाला हे तुम्ही शाळेपासून सांगितलेलं आहे.
होय.
आणि घाटनांद्रेकरांच्या तमाशामध्ये तुम्ही होता आणि त्याच्या अगोदर किंवा त्याच्या मागं पुढं आईशी तुमचा संवाद चालायचा. आई तुम्ही कुठल्या कलेत काम करताय काही बघत नव्हती, तुमची आवड आहे ना, पण आईवर तुम्ही काहीतरी लिहित होता.
ते तुम्हाला सांगतो, माझं एक वगनाट्य आहे, भडकला अग्नी हुंड्याचा.
हां.
पासिंग पत्र येते, परवानगी पत्र मिळालेलं आहे.
हां. हो.
मग आईला म्हणलं, आई ती एका मुलीला नांदाई जाताना, मुलीला नांदाई गेल्यानंतर तिथं नांदते मुलगी ती, आणि त्यावेळेला ती तिथली माणसं कशी आहेत आणि आईची माया कशी आहे ती मुलगी सांगत असते कुठं आपल्या मळ्यातल्या विहिरीवर.
विहिरीवर. हां.
मग आईला म्हटलं, आई शेवटी माझ्या वगातलं गीत आहे तुला म्हणून जावतो. मग आई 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 एकी विना दुसरी नाही, आई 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 एकी विना दुसरी नाही, जिने गाईली अंगाई तिचा आज जगी नाही.
अरे वा.
आई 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 एकी विना दुसरी नाही. मी लहान अज्ञान असता देव आज्ञा झाली माता, मी लहान अज्ञान असता देव आज्ञा झाली माता, जीवनी ही माझी कथा कुणा सांगू मी ही आता, जीवनी ही माझी कथा कुणा सांगू मी ही आता, वाहते नयनी गंगाई आई तुझ्या विना माया नाही, जिने गाईली अंगाई तीच आग जगी नाही. आई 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 एकी विना दुसरी नाही. जगी पित्याची ही माया वर फांगी असून वाया, जगी पित्याची ही माया वर फांगी असून वाया, सासरीच दुःख वाया पदराखाली झाकली काया, सासरीच दुःख वाया पदराखाली झाकली काया, आठवण वाया आई गोट्यात नाही गाई, आठवण वाया आई गोट्यात नाही गाई, जिने गाईली अंगाई तिचाच जगी नाही. आई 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 एकी विना दुसरी नाही.
रामशाहीर बंधू गाया येतो रक्षा बांधावया, रामशाहीर बंधू राया येते रक्षा बांधावया,
हं. असू दे.
राम सुगंध. एक मिनिट.
असू दे, असू दे, काय फरक नाही.
रामशाहीर बंधू राया येते रक्षा बांधावया, शिवा संभा बंधू गाया, आई तुझे ग माया. त्यावेळेला पोर होती.
हं.
आई त्यांची मेल्यानंतर पुढचा विषय.
हो.
शिवा संभा बंधू गाया, आई तुझीच ग माया, तुमचीच मी बहिणाई, गेले वाया मदिरे पायी.
अय.
तुमचीच मी बहिणाई, गेले वाया मदिरे पायी. जिने गाईली अंगाई, तिचा आज जगी नाही. आई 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 आई, एकी विना दुसरी नाही. ही पण
मग हे आईनं म्हटल्यानंतर आईला काय डोळ्यात, बापू तुमच्या डोळ्यातनं पाणी आलेलं आहे आणि खूप तुम्ही भावनावश झालाय.
आईच्या डोळ्यातनं पाणी आलं. हां,
महाराष्ट्रातल्या आईचं महत्त्व काय असावं की जे ज्ञानेश्वरांनी जे मातृत्व हृदय त्यांना होतं, जे साने गुरुजींना होतं आणि साने गुरुजींनी ज्या भावनेनं श्यामच्या आईचं वर्णन केलं त्याच भावनेनं तुम्ही तुमच्या आईचं वर्णन खूप सुंदररित्या या पदातून केलेलं आहे. मग आईची काय प्रतिक्रिया?
आईची प्रतिक्रिया तुम्हाला सांगतो. आईला मी सांगत बसायचं, आई म्हणायची, बाबा कुठलाही प्राणी जन्माला येऊ दे, त्याला एकच आई असते.
हो.
तुम्ही दोघंजण भाऊ भाऊ आहे, तुझी बी मी एकच आहे, तिची बी मी एकच आहे.
हां.
आई प्राण्याला एकच असते. बहिणी भरपूर असतील, भाऊ भरपूर असतील, पण जन्म देणारी आई ही आपल्या मनुष्य प्राण्यापासून अगदी म्हणजे पशुपर्यंत आई एकच असते.
हो,
त्रिवार सत्य म्हणायचं याला.
त्रिवार सत्य.
हा, ती हा.
त्रिवार सत्य.
खूप म्हणजे मग आईनं हे गायलं, आईचं पद तुम्ही म्हणून दाखवलं आईवर, मग आई काय म्हणाले?
म्हातारी रडायला लागली.
हां हां हां
अरे कसं लिहिलंस रे बाबा ही. आणि मध्येच म्हणे जरा थांब जरा 5 मिनिटं, पुन्हा पुन्हा म्हण.
हां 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 हां.
मग ती आईच्या वेळेला मी वरचीवर पुढचं चरण काय, पुढचं काय, म्हातारी रडायची लागली.
वरचीवर ऐकायचे, वरचीवर म्हणायला लावायचे. हां हां हां. तसं आईला अंग होतं का गायचं किंवा जात्यावरच्या काही नाही, पण आईला जाणवत होतं की आपला मुलगा खूप चांगलं लिहितोय, गातोय, त्यामुळे तुम्हाला कुठल्याही गोष्टीला विरोध करत नव्हती आई.
नाही नाही काय नाही. हा, अरे म्हणले की म्हातारी, अरे सिनेमातल्या माणसासारखा म्हणतोयस की र म्हातारी.
हां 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 हां. बरं बरं बरं.
होय आई म्हणलं.
हो.
मग झालं.
हां.
आणि पुन्हा म्हणली, आता असलं म्हणू नको बाबा, रडची आहे मी म्हातारी म्हणायची.
हां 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 हां. हां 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 हां.
आणि 115 वर्ष आयुष्य माझ्या म्हातारीचं, मग मरून गेली.
हो का? हां हां.
होय.
मग असं आईवर किती गीतं तुम्ही लिहिलेत?
आणि भरपूर लिहिलेली आहे ती, पण ते आता ध्यानात त्या काळातलं म्हणल्यानंतर ते ध्यानात आलं पाहिजे.
हो हो. मग तरी भरपूर लिहितो आईवर.
अजून बी लिहितो.
हां.
आता पेनच देवाने हिसकावून घेतला माझा डोळ्यामुळं.
हां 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 हां. हो.
दुसरं कोण भेटले की अजून बी लिहितोच की मी.
हो. मग ते ही जी आई आहे किंवा ही तुम्ही सारखं रंगवली रंगवली, वगात आली, त्या वगात, ती वगात तू कुठल्या वगातली आई ही वर्णन केले?
हां. भडकला अग्नी हुंड्याचा.
हा, मग तिथं कसं काय ते का टाकावं असं वाटलं तिथं?
ते टाकाव म्हणजे सख्या सक्का मामा धोंडराम असतो त्या पोरीचा.
हां.
आणि ते म्हणत असते, मला या दारुड्याला देऊ नकोस.
हां.
वडिलाला म्हणत असते, नाही नाही, माझ्या बहिणीचा मुलगा आहे, तुला तिथं मी देणारच.
हं.
असा म्हणजे आमच्या श्रीमंत सावकार असतो.
हं.
मग त्यावेळेला त्या पोरीचं त्या म्हणजे त्या लग्नावर काय म्हणजे इच्छा नसते, पण ती इच्छे विरुद्ध लग्न करते ती.
हं. हं.
आणि मग ती नांदायला जाते.
हं.
असं फार मोठा वग आहे ह्यो.
बरोबर.
हां.
मग ते खूप त्याच्यामध्ये ते पद गाजलं होतं जास्त.
हां.
हां, मग तुम्ही तुमची आई त्याच्यापर्यंत नेली, विशेष आहे. म्हणजे तुमची आई डोळ्यासमोर ठेवून तुम्ही लिहिलेलं आणि वगातनं तुम्ही.
होय. आई, भाऊज आणि भाऊ, त्यात नावं सुद्धा त्यांची घातली तुम्ही.
हां. बरं.
आता ह्या वगाची सुरुवात असं आहे बघा, नांदी.
हां.
काय एखादं चरण येत असं मग आक्रोश आक्रोश आई का सुहासनीचा, नका कापू गळा मुलीचा, भडकला अग्निहुंड्याचा, भडकला अग्निहुंड्याचा.
वा.
विचार मुलीच्या केला भल्याचा, हुंडा देऊन सोहळा लग्नाचा. विचार मुलीच्या केला भल्याचा, हुंडा देऊन सोहळा लग्नाचा. विसर पडला गरीब मामाचा, भडकला अग्निहुंड्याचा. ज्यावेळेला त्या पोरीला मारतो त्यावेळेला सख्या मामाची पोरगी आहे हे सगळं विसरून जातो तो.
बापू, खूप सुंदर एका वगाची आठवण तुम्ही केली आणि त्या वगात आईविषयीचं पद सगळं चित्रित केलं. वरचेवर तुम्ही आईला हे असं सारखं म्हणजे काही पदं म्हणून दाखवता.
वग लिहायला की पहिलं वाचून जाऊ म्हणायची मला.
बर.
काय काय आहे बघ त्यात.
हां हां.
जे म्हातारी म्हणायची, ते म्हातारीला तमाशाची आवड नव्हती, फक्त माझ्या लिखाणाची आवड.
हां. हां. खरं आहे.
मग आई असं आहे, आता ही बघ, हे भडकला अग्नी हुंड्याचा आहे, ही वेडी झाली मी पतीसाठी आहे, ती वाचून जाऊ म्हणायची मला.
हं. हां. हां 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 हां.
सगळं वग वाचून दावायचं मी.
हां.
पुन्हा या सांगली ते ढोर गल्ली आहे का?
हो.
सांगलीला.
हो.
तिथे एक गीता म्हणून पोरगी होती.
हां.
म्हणजे जोगतीन.
हां. हां.
मग त्या जोगतिनीचा बऱ्याच लोकांनी म्हणजे फायदा घेतला.
हो.
जोगतीन आहे म्हटल्यानंतर.
हं.
पण ती जोगतीन अशी निर्भीड होती की फक्त देवावर लक्ष आणि मी माणूस म्हणून कशी जगणार याकडे लक्ष होतं तिचं.
हं. हं. हो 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 हो.
मग तिला योग श्रीमंत माणूस जवळ गेला तिच्या.
हं.
चालू आहे काय?
नाही, हां, हां.
हां.
हं.
जवळ गेला.